मार्च 2024 रोजी सातवे अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन आयोजित करण्यासाठी आज सर्व समाज बांधवांची बैठक संपन्न झालेली आहे. तर या साहित्य संमेलनामध्ये ग्रंथफेरी, उद्घाटन सत्र, परिसंवाद, कथाकथन, कवी संमेलन, सांस्कृतिक कार्यक्रम अशी दिवसभर भरगच्च अशी साहित्याची मेजवानी राहणार आहे. त्यामध्ये देशभरातील बहुजन समाजामध्ये जे साहित्यिक आहेत, लेखक आहेत, सामाजिक चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत, या सर्वांना निमंत्रित करण्याचा आमचा हेतू आहे. त्या दृष्टीनं आज या ठिकाणी विविध समित्यांची आम्ही निवड केलेली आहे. आयोजनाची आमची तयारी मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे आणि एक भव्य दिव्य स्वरूपाचं साहित्य संमेलन 10 मार्च रोजी नांदेड शहरामध्ये संपन्न होणार आहे.
ठीक.
यामध्ये अखिल भारतीय गुरु रविदास महाराज साहित्य संमेलनाचे आयोजन या ठिकाणी 10 मार्च रोजी घेण्याचं ठरलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि महाराष्ट्रातून नाही देशातून सर्व साहित्यिक लोक गुरु रविदास महाराज यांच्या वाणीवर व महापुरुषांच्या विचारावर सुद्धा विचार मांडण्यासाठी येणार आहेत. तरी जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावी आणि तन मन धनाने सुद्धा सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करतो.
2024 रोजी अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. नांदेड येथे सर्वांनी दिनांक 10 मार्च रोजी साहित्य संमेलनास यावे, मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी सर्वांना विनंती करतो आणि साहित्य संमेलनाबद्दल शुभेच्छा देतो.
ठीक आहे.
दिनांक 10 मार्च 2024 रोजी अखिल भारतीय गुरु रविदास साहित्य संमेलन नांदेडमध्ये आयोजित करण्यात येत आहे. या संमेलनासाठी विविध समित्यांची स्थापना करण्यात आलेली आहे. तरी समाज बांधवांनी, साहित्यिकांनी, कवी, लेखकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी विनंती आहे.